नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आजची खूप महत्त्वाची अपडेट आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईकसुद्धा करा सर्वांनी, आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर तुमचे इतर काही मित्र असतील, काही शेतकरी मित्र असतील किंवा काही शाळा कॉलेजचे मित्र असतील, ठीक आहे, किंवा शेजारी असतील, त्यांना सांगा भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शासकीय योजनांसाठी, किंवा या व्हिडिओला शेअर नावाचं बटन आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यानंतर जर तुम्हाला माहिती आवडली तरच तुम्ही या ठिकाणी हा व्हिडिओ जो आहे तो त्यांना शेअर करा, ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता चॅनलबद्दल दोन शब्द सांगले, आता मी आपला व्हिडिओला सुरुवात करतो. आणि या व्हिडिओबद्दल संपूर्ण माहिती, या योजनेबद्दल संपूर्ण माहिती याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे, तुम्ही ती माहितीसुद्धा वाचू शकता. आणि हा व्हिडिओ बघणं झाल्यानंतर एक वेळा चॅनल ओपन करून आपले इतरसुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यावर नजर घाला. त्याचबरोबर तुम्ही आपले जे शॉर्ट्स अपलोड केले ते सुद्धा बघा, जेणेकरून तुम्हाला कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त शासकीय योजनाबद्दल माहिती मिळेल व तुमचा आर्थिक लाभ होईल. बघा मित्रांनो, ई श्रम कार्ड आहे, हे जर तुम्ही अजून काढलं नसेल तर काढून घ्या. हे कशा प्रकारे काढायचं ते मी सांगतोच. त्याबद्दल महत्त्वाची अपडेट म्हणजे ज्यांनी ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेलं आहे त्यांनी त्यांच्या बँक अकाउंटमध्ये चेक करा, त्यांना 1000 रुपये तुम्हाला आले का चेक करा मित्रांनो. जर आले नसतील तर ताबडतोब ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन त्यांना विचारा, काही चुकलं असेल, काही एडिटिंग राहिली असेल, काही अपडेट राहिली असेल तुमची, तर ते फॉर्म भरून घ्या. आता नवीन व्यक्तींसाठी सांगतो, हे बघा मित्रांनो, ई श्रम कार्ड अशा लोकांसाठी आहे ज्यांची परिस्थिती अतिशय खराब आहे, जे गरीब आहे, जे दारिद्र्य रेषेखाली आहे, अशा लोकांसाठी या ठिकाणी ई श्रम कार्ड आहे. त्यांना या ठिकाणी महिन्याला 1000 रुपये शासनाकडून लाभ मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, यांना या लोकांना वयाच्या 60 नंतर 7000 रुपये या ठिकाणी 60,000 रुपये 7000 रुपये या ठिकाणी आर्थिक मदत मिळते वयाच्या 60 नंतर, म्हणजे पेन्शन मिळते. तर तुम्ही या भारत सरकारच्या या योजनेत अजून सहभागी झाले नसेल तर सहभागी व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही त्याच्यामुळेच तुम्हाला अशा महत्त्वाच्या योजनांची माहिती मिळत नाही. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, ही सर्व बांधवांना नम्र विनंती. त्याचबरोबर जर तुम्हाला काही अडचण आली, कुठलीही अडचण आली मित्रांनो, कारण कसं आहे, ही शासकीय योजनाचा व्हिडिओ आहे, तर अशा प्रकारचे जे शासकीय योजनांचे जे महत्त्वाचे विषय असतात, जे महत्त्वाची माहिती असते, जसं की डॉक्युमेंट काय लागतात काय, ते सुद्धा डॉक्युमेंटसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ही माहिती तुम्हाला कुठेही उपलब्ध होत नाही किंवा कुठेही मिळत नाही, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलच्या संपर्कात राहायचं आहे, कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे व कॉन्टॅक्टमध्ये राहण्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा व कॉन्टॅक्टमध्ये राहा, ठीक आहे. आणि अधिक माहितीसाठी जर माझा कुठलाही व्हिडिओ तुम्हाला समजला नाही किंवा काही अडचण असली तर एक तर मला तुम्ही कमेंट करा किंवा तुम्ही त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या, कारण मी माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकत असतो त्या व्हिडिओच्या संदर्भातच, ठीक आहे. चला, आणि तुम्ही जर कुठल्या तालुक्यातून व्हिडिओ बघत आहात, गावातून व्हिडिओ बघत आहात तर नक्कीच मला कळवा मित्रांनो, मी नक्कीच तुम्हाला कमेंटचा रिप्लाय देईल. आणि जर तुमची इतर काही मित्रमैत्रिणी असतील तर त्यांना शेअर करा तुम्ही हा व्हिडिओ. चला तर मित्रांनो, यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतील ते आपण डॉक्युमेंट बघून घेऊया.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं जे असते ई श्रम कार्ड. मित्रांनो, डॉक्युमेंट तुमचं आधार कार्ड लागतं मित्रांनो, तुमचं पॅन कार्ड लागतं, म्हणजे बँक पासबुकची झेरॉक्स लागते, तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागते मित्रांनो, इत्यादी प्रकारचे महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतात. आणि मित्रांनो, अजून जर तुम्ही आपलं आधार त्या काय आपलं आयुष्यमान भारत जे कार्ड असते मित्रांनो, ते काढलं नसेल तर काढून घ्या मित्रांनो. त्याच्यावर सुद्धा 5 लाख रुपयापर्यंत आर्थिक मदत भारत सरकारकडून तुम्हाला मिळते, ते सुद्धा काढून घ्या जर काढलं नसेल तर. ठीक आहे. तर मी तुम्हाला म्हणत होतो श्रम कार्ड, श्रम कार्डसाठी जर तुमचा चालू फोन नंबर जर तुम्ही त्या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रात तुम्ही जेव्हा फॉर्म भरला होता तेव्हा जर तुम्ही चालू फोन नंबर दिला असेल आणि तो फोन नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक असेल, तुमचा आधार कार्ड पण चालू असेल तरच तुम्हाला या सर्व गोष्टीचा लाभ मिळतो मित्रांनो, अन्यथा तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा लाभ मिळत नाही. म्हणून मी सर्वांना नम्र विनंती करतो, तुम्ही या ठिकाणी तुमचा फोन नंबर एकच ठेवा, 1756 फोन नंबर ठेवून या ठिकाणी हातानं तुम्ही स्वतःला अडचणीत टाकू नका. एकच फोन नंबर ठेवा, पण तो जो फोन नंबर आहे तो फोन नंबर या ठिकाणी चालू असला पाहिजे मित्रांनो. तो जो फोन नंबर आहे तो फोन नंबर या ठिकाणी काय कसा असला पाहिजे, चालू असला पाहिजे. आणि जर तुमच्या खात्यात अजून 1000 रुपये आले नसतील तर याचा अर्थ तुमचं काहीतरी चुकलेलं आहे, कुठंतरी तुमचं चुकलेलं आहे मित्रांनो. फॉर्म भरताना किंवा एखादी माहिती, तर ताबडतोब ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन भेटा, त्यांना सांगा, त्यांना म्हणा की मी फॉर्म भरला होता म्हणा, तरी पण म्हणा अजून पैसे आले नाही म्हणा माझ्या अकाउंटमध्ये. कारण की शासनाकडून प्रत्येकाच्या ज्यांचे ज्यांचे ई श्रम कार्ड आहे त्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये पैसे टाकण्यात आलेले आहे मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला म्हणत आहे, तुम्ही जवळजवळ तुमच्या खात्यात जर पडले असतील तर आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आणि तुमच्या खात्यात जर खरंच पडले पैसे असतील तर आनंदाची बातमी आहे सर्वांना, कॉंग्रॅच्युलेशन. त्याचबरोबर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, परंतु जर तुम्ही जुने असाल तर काळजी करू नका. तुमच्या खात्यात पैसे पडले नसतील त्यांना म्हणून एक वेळा मी सांगून देतो मराठीमध्ये, तुमच्या खात्यात जर पैसे आले नसतील तर नक्कीच तुमचं काहीतरी चुकलेलं आहे. तुमचा एक तर ॲड्रेस, तुमचा पत्ता, तुमचा फोन नंबर, तुमचा पिनकोड, तुमचा आधार कार्ड किंवा काही फ्रॉड काही ना काहीतरी चुकलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला अजून पैसे मिळत नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जवळ जे सायबर कॅफे असेल जिथं फॉर्म भरतात ग्राहक सेवा केंद्र, तिथं जायचं आहे, त्यांना माहिती म्हणा, त्यांना विचारायचं आहे. आणि तुम्ही आपलं चॅनल एक वेळा ओपन करा, त्याच्यामध्ये बघा मी इतर याच्या आधीसुद्धा मोफत शिलाई मशीन मिळते सर्व महिलांना, त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघायचा आहे मित्रांनो, कंपल्सरी हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर. त्याच्यानंतर मी एक वेळा चॅनल ओपन करूनच दाखवेल तुम्हाला मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कुठकुठले महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघायचे. ठीक आहे, एकतर मी तुम्हाला सध्याच दाखवून देतो, शेवटपर्यंत बघा तुम्ही, मी तुम्हाला याच व्हिडिओ पण दाखवून देतो तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओ बघायचे हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर. ठीक आहे, आता मी तुम्हाला माझ्या YT स्टुडिओमध्ये नेणार आहे मित्रांनो. हे बघा, हे आपलं YT studio आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला कुठले कुठले बघायचे आहे. हे बघा, गाय व म्हैस जनावरांसाठी या ठिकाणी अनुदानाचा व्हिडिओ आहे. नंतर हे बघा, या ठिकाणी बोरवेलसाठी 40,000 रुपयाचं अनुदान मिळणार आहे. हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने काय काय नियम लागू केले ते बघायचं आहे. नंतर गांडूळ खत निर्मिती योजना मित्रांनो, हे बघा 75% अनुदान याच्यावरती मिळते. याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, हा सुद्धा तुम्ही बघू शकता. नंतर हे बघा, नेट शेड हाऊस आहे, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. शेतकऱ्यांना फुकट या ठिकाणी हे घर शेड बांधण्याकरता शासन पैसे देते, हे तुम्ही बघू शकता. नंतर बघा, निराधार योजनेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. शेतकऱ्यांना अशा प्रकारे शासनाकडून 6.60 लाख रुपये अनुदान मिळते. मोफत पिठाची गिरणी बघा, मोफत चक्की मिळतात सर्व महिलांना. ठीक आहे, तर हा सुद्धा व्हिडिओ बघून घ्या आणि मोफत चक्की मिळवा फॉर्म भरून. आता हे बघा, जुनी विहीर दुरुस्त करण्यासाठी सुद्धा 1 लाख रुपये आर्थिक मदत मिळत आहे मित्रांनो. हा सुद्धा व्हिडिओ बघा, वेबसाईटसुद्धा मी दिलेली आहे त्या थंबनेलवरतीच. आता हे बघा, या जिल्ह्यात नुकसान भरपाई मंजूर, हा सुद्धा व्हिडिओ एक वेळा बघून घ्या, तुमच्या खूप कामाचा आहे. नंतर बघा, आता सर्वात मोठी बातमी या ठिकाणी आधार कार्ड बंद झाले. काही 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 मेन लोकांचे आधार कार्ड बंद होत आहेत, त्या संदर्भात टाकलेलं आहे. राष्ट्रीय बालविकास विकास योजनेबद्दल मी टाकलेलं आहे. तसंच बघा, लव्ह मॅरेज आंतरराष्ट्रीय विवाह योजना, त्याच्या अंतर्गत 50,000 रुपये मिळतात, त्याच्यावर व्हिडिओ टाकलेला आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले त्या विद्यार्थ्यांना, आधार विद्यार्थ्यांना 60,000 रुपये मिळतात, याच्यावर सुद्धा व्हिडिओ हा बघून घ्यायचा. विहीर बांधण्यासाठी 4 लाख रुपये अनुदान मिळते, बघून घ्या, तुम्ही बघून घ्या, तुम्ही वाचा, रीड करा. नंतर नवीन दाम्पत्याला या ठिकाणी अशा प्रकारे पैसे मिळतात. ते बघा, हा नवीन ट्रॉफिक नियम आला आहे, हा नियमसुद्धा तुम्ही बघून घ्या. नंतर कृषी यांत्रिकरण योजना मित्रांनो, हा सुद्धा एक वेळा बघून घ्या. वैयक्तिक शेततळे विस्तार योजना मित्रांनो, याच्या अंतर्गत सुद्धा खूप पैसे मिळतात, हा सुद्धा व्हिडिओ एक वेळा बघून घ्या आपल्या चॅनलवरती जाऊन, व्हिडिओजमध्ये जाऊन. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.